आजची ही पत्रकार परिषद दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौक पोलीस स्टेशन हक्याच्या अंतरावर असलेल्या त्या पोलीस स्टेशनच्या अगदी पन्नास फुटाच्या अंतरावर कल्पेश रोपेकर या तरुणाची निर्गुण हत्या केली जाते आणि या हत्या केल्याच्यानंतर याचे जे काही या आरोपी आहे हे आरोपी अटक झालेले आहेत पण खरा आरोपी जो मुख्य सूत्रधार आहे तर हा जो सूत्रधार कुणाल मराठे हा बी जे पीचा कार्यकर्ता असून सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा विश्वासू कार्यकर्ता आहे जवळचा कार्यकर्ता आहे त्याच्या हातावर सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा टॅटू गोंदलेला आहे आणि म्हणूनच त्याची ज्या दिवशी कल्पेश रुपेकारची हत्या झाली त्या ते दिवशी त्या घटनेला हत्येच्या नंतर एक पाच मिनटामध्ये ते कुणाल मराठे त्या ठिकाणी येतो आणि मारेकरी जे आहेत त्याच्या पाया पडतन दिसत आहेत त्या फुटेजमध्ये पाया पडतन दिसत आहेत आणि वैभव मालोदे आणि कुणाल मराठे यांची जी जर कॉल डिटेल्स जर काढली ती किमान वीस बावीस कॉल्स त्यामध्ये तुम्हाला दिसतील आणि एवढं सर्व असतानासुद्धा पोलीस प्रशासन टाळाटाळ करत आहे कुणाल मराठे याच्यावर अद्यापही कुठलीही कारवाई केलेली नसून त्याचप्रमाणे पीडित कुटुंबाला न्याय मिळणं न्याय देण्यासाठी अठ्ठावीस तारखेला पोलीस आयुक्त शहर कार्यालयावर पीडित कुटुंब रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी आमरण उपोषणास बसणार आहे यामध्ये या पत्रकार परिषदेला पीडित कुटुंब म्हणजे ज्या मुलाची हत्या झाली त्याची आई वडील भाऊ बहीण आणि त्याचे सर्व कुटुंब आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि सामाजिक चळवळीतील नेते सतत अग्रेसर असलेले आमचे राजूभाऊ अमराव हे सुद्धा या पत्रकार परिषदेला उपस्थित आहे आणि लवकरात लवकर कुणाल मराठे याच्यावर कारवाई करण्यात यावी त्याला अटक करण्यात यावी यासाठी पोलीस आयुक्त शहर कार्यालयावर अठ्ठावीस तारखेला आम्ही पीडित कुटुंब त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे या संदर्भात पालकमंत्रीशी काही बोलणं झालं ते या संदर्भात पालकमंत्री ज्या दिवशी सिरसाट साहेबांनी पालकमंत्री झाले त्या दिवशी त्यांनी दुसऱ्या दिवशी त्यांच्या त्यांचं स्टेटमेंट होतं की या छत्रपती संभाजीनगरमध्ये शहरातील दादागिरी गुंडगिरी आपण संपून टाकणार आहोत पण त्यानंतर काही दिवसातच या ठिकाणी शहरामध्ये एक मर्डर झाला आणि त्या मर्डरची साधी चौकशी सुद्धा केली नाही कारण की संजय शिसर साहेब यांचं कार्यालय आणि पीडित कुटुंबाचं घर एक आपलं आपल्याला माहीत असेल की एक खूप झालं एक मिनिटाचा रस्ता आहे तर एवढं जवळ असताना सुद्धा पीडित कुटुंबाची साधी त्यांनी भेटसुद्धा घेतलेली नाही आहे आणि मुळात पीडित कुटुंबाची ज्या मुलाची हत्या झाली त्याची जी आई आहे त्यांनी सुद्धा शिरसाट साहेबांना फोन केला होता तर शिरसाट साहेबांनी सांगितलं की तीन चार दिवसाच्या नंतर मी भेटतो तुम्हाला पण अद्यापही आणखी शिरसाठ साहेबांची भेट झाली नाही यामध्ये आम्ही बारा फेब्रुवारीला पोलीस उपायुक्त नितीन बघाटे साहेब यांची भेट घेतली होती त्यानंतर त्यांना निवेदन दिलं होतं त्या निवेदनानुसार एकशे सौसष्ट प्रमाणे सुद्धा कोर्टामध्ये आपल्या ताईचा जॉब सुद्धा झालेला आहे आणि त्या जॉबमध्ये कुणाल मराठे याच्यावर कारवाई करा आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करा असं सुद्धा जवामध्ये घेतलेला आहे सर्व त्यांनी माहिती दिली त्यामध्ये पण त्यानंतर सुद्धा ही कुठलीही कारवाई नंतर पोलीस प्रशासनाने केलेली नाहीये सीपी साहेबांची भेट घेतली आम्ही त्या सीपी साहेबांची भेट घेऊन सुद्धा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही डी बोलतो आणि त्यावर काहीतरी करायला सांगतो पोलीस निरीक्षक जे आहे सुनील माने साहेब या काल चर्चा झाली ते सुद्धा म्हणजे आठ दिवसात आम्ही बघू घटनेला एक महिना उलट होतोय तरी अद्यापही आणखीन हे बघतायच म्हणजे अशी कुठली चौकशी चालू आहे त्याच्यावर सगळं आमचं असं एकंदर या गोष्टीवर सगळं अठ्ठावीस तारखेला जे काही उपोषण होणार आहे जोपर्यंत आमची मागणी होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालू होणार बसणार आहे आणि कोणत्या रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र या पक्षाच्या माध्यमातून पीडित कुटुंब म्हणजे रुपेकर ज्या मुलाची आई आहे त्याची ज्या मुलाची झालेली त्याची आई कमल कमल रुपेकर आणि मुलाचा भाऊ अविनाश रुपेकर वडील बसतील त्याची बहीण बसेल हे सर्वच कुटुंब त्या ठिकाणी उपोषण बसणार आहे आंबेडकर चळवळीमध्ये तुम्ही काम करता एवढी मोठी घटना घडूनही आंबेडकर चळवळींचे इतर कार्यकर्ते ते फारसे गांभीर्यासाठी तर त्यांना तुम्ही काय आव्हान वेळोवेळी वेड़ आपल्याला माहीत आहे शहर हे आंबेडकर चळवळीचं बाले किल्ला आहे या माध्यमातून अनेक जण आपल्या आपल्यामध्ये कार्यक्रमामध्ये व्यस्त असतात पण पीडित कुटुंबाला भेट दिली असेल किंवा नसेल दिली याबद्दल काही मला माहिती नाही पण आम्हाला जसं माहिती झालं आम्ही पीडित कुटुंबाची भेट घेतली त्यांनी त्यांची कोणती जी माहिती घेतली तर त्या त्यामध्ये म्हणजे असं वाटत होतं की याच्यातला खरा सूत्रधारा हा कुणाला आहे आणि याला अटक नाही आणि ज्यावेळेस हा पैशाचा जो प्रकार समोर आलेला आहे म्हणजे व्यवहारासाठी कुणाल करून वैभव मालोद्याच्या मध्यस्थीने जे काही सव्वा लाख रुपये घेतले पीडित कुटुंबाच्या आईने आम्हाला सांगितलेलं आहे आणि त्यामध्ये कर्ज घेतल्याच्या नंतर कर्ज कर्जसुद्धा काढून पन्नास हजार रुपये परत सुद्धा दिले होते पण पंच्याहत्तर हजारसाठी आणि जास्तीचे साठी तगादा लावलेला कुणाल मराठे यांनी हे सगळं प्रकरण घडून आणलेले आणि वैभव मालोदे हा त्याचा वसुली करणारा कार्यक्रम अठ्ठावीस तारखेची जी पोलीस आयुक्त शहर कार्यालयावर जे काही उपोषणासाठी बसणार आहे तर मी सर्व आंबेडकर चळवळीतील सर्व नेत्यांना व हो, कार्यकर्त्यांना व हो, विविध पक्षातील संघटनेतील कार्यकर्त्यांना आवाहन करेल की आपणही या पीडित कुटुंबाच्या पाठीमागे राहून यांना न्याय मिळेपर्यंत तुम्ही सर्वांनी या आमरण उपोषण बसणाऱ्या पीडित कुटुंबाला आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि लवकरात लवकर या महिलेला आपल्या या पीडित कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे पक्ष संघटना थोडस बाजूला ठेवूया पण पीडित कुटुंबाला एक आपण धीर देऊन त्यासाठी पाठीमागे त्यांच्या राहून लवकरात लवकर जे काही मराठे याला अटक होऊन त्याला लवकर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आपण सर्वजणांनी एकत्र येऊ असं माझं या ठिकाणी सर्व आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांना व नेत्यांना आवाहन करेल माझं नाव कविता विजय रुपेकर माझा मुलगा कल्पेश विजय रुपेकर दोन तारखेला पोलीस स्टेशनच्या पशी घटना झाली माझ्या मुलाला तिथं मारून टाकलं पाच सहा जणांनी तिथं ओ कुणाल मराठ्याच्या म्हणण्यानुसार तिथं छातीत लातात तोंडात सर माझ्या मुलाला मुला चा, मुला इद्रुप करून इतकं मारलं मारल्याच्या नंतर कुणाल मराठे तिथं येऊन हे मुलं त्याच्या पाया पडतात आणि तिथं माझ्या मुलाला ओढून घंटाभर टाकून त्याच्या पशु उभा राहून कुणाल मराठ्याशी बात करतात आज मी मराठ्याला पकडलेले नाही सर त्या कुणाल मराठ्याला पकडून त्याला न्याय द्यावा त्याला फाशीची सजा नाही तर ते त्याला शिक्षा चांगली द्यावा आणि मला मोका कलम लावून माझ्या मुलाला न्याय द्यावा आपल्याला कविता विजय अपडेट